नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष मस्त अशी प्रसादासाठी बासुंदी बनवत आहे. अगदी 20 मिनिटांमध्ये. यामध्ये आपण मिल्क पावडर, कस्टर्ड पावडर कशाचाच यूज केलेला नाहीये. तर सर्वात पहिले तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला तर आपण पटकन रेसिपी सुरुवात करूया. तर इथं कढईमध्ये मी 1 कप पाणी टाकून घेतलं. त्यानंतर फुल फॅट दूध घेतलं 1 लिटर. इथे मी पॅकेटचं दूध यूज करत आहे, तुम्ही म्हशीचं सुद्धा यूज करू शकता. फक्त दुधामध्ये पाणी नसलं पाहिजे, फुल फॅट दूध असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मिल्क पावडर किंवा कस्टर्ड पावडर कशाचंच टाकायचं काम पडत नाही. तर इथं मी पूर्ण 1 लिटर दूध टाकून घेतलं. अगदी 20 मिनिटांमध्ये आपली ही बासुंदी तयार होते. दूध टाकून आपल्याला कंटिन्यू चम्मच फिरवत एक उकळी काढून घ्यायची फुल गॅसवर. चम्मच कंटिन्यू फिरवत राहायचं, नाही तर दूध खाली लागते तळाला. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा एक उकळी येईपर्यंत. फक्त 20 मिनिटांमध्ये आपली ही बासुंदी तयार होते. तुम्ही गुरुपौर्णिमेला झटपट हा प्रसाद बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये तुम्ही हे पूर्ण बासुंदी बनवू शकता. तर कंटिन्यू चम्मच फिरवत आपल्याला 20 मिनिटं हे आपल्याला छान उकळून घ्यायचे. एक उकळी येईपर्यंत गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि एक उकळी आल्यानंतर आपला गॅसचा फ्लेम कमी करायचा. 2 दिवस झाले आपला व्हिडिओ आला नव्हता, कारण माझी थोडी तब्येत खराब होती, त्यामुळे 2 दिवस झाले मी तुम्हाला तुमच्यासोबत व्हिडिओ हा शेअर करू शकली नाही. मात्र थोडा आत्ता बरी वाटत होती म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तरी बघू शकता तुम्ही दुधाला छान उकळी आलेली आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि कमी गॅसवर आपल्याला 20 मिनिटं छान ही बासुंदी उकळून घ्यायची. बघू शकता 10 मिनिटांनंतरच लगेच कमी झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला केसरचे धागे टाकायचे 7 ते 8. जर तुमच्याकडे केसरचे धागे नसेल तर नाही टाकले तरी चालते, आणि तुम्ही जर केसर भिजवून ठेवलेला असेल तर नंतर टाकलं तरी चालते. जर भिजवलेलं नसेल तर या स्टेजला टाका एक उकळी आल्यानंतरच, म्हणजे जेणेकरून केसर छान मिक्स होते दुधामध्ये. बघू शकता 15 मिनिटांनंतर अगदी अर्धच दूध राहिलेलं आहे आणि घट्ट सुद्धा झालेला आहे.
आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट टाकून घेऊया. तर इथं मी काजू आणि बदाम 5-6 5-6 घेतलेले आहेत. हे छान बारीक कट करून घ्यायचे. काजू आणि बदाम दोन्ही मी यामध्ये टाकून घेतले. एक 5-10 मिनिटं अगोदर आपल्याला जेव्हा बासुंदी बंद करायची तेव्हा टाकून घ्यायचे, जेणेकरून काजू आणि बदाम छान नरम होतात, खाण्यासाठी जास्त कचर कचर लागत नाही. त्यानंतर अर्धी वाटी साखर टाकून घेतली. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी या जास्त करू शकता. तुम्हाला कितपत गोड या कमी गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. तर सर्व साहित्य टाकून छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी किशमिश टाकून घेत आहे. किशमिश कधी पण शेवटच्या वेळेला टाकायचं, लवकर टाकायचे नाही किशमिश, कारण किशमिश जर तुम्ही लवकर टाकले तर किशमिश अगदी जास्त फुलतात आणि नंतर जास्त वेळ झाला दुधामध्ये तर फुटतात सुद्धा आणि किशमिश फुटल्यानंतर आपलं दूध सुद्धा फाटतंय. त्यामुळे किशमिश हे शेवटला टाकायचे. आणि इतपत मी घट्ट ठेवलेली आहे, यापेक्षा मला घट्ट जास्त नको आहे म्हणून मी इतपतच घट्ट करून घेतलेली आहे. फक्त 20 मिनिटांमध्ये आपली छान बासुंदी तयार झाली आहे. शेवटला आपल्याला विलायची पावडर टाकायची अर्धा चम्मच. तुम्हाला जर जास्त घट्ट हवी असेल तर तुम्ही अजून थोडी घट्ट करू शकता, पण यामध्ये आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची 2 ते 3 तास आणि नंतर मग आपल्याला भांड्यामध्ये काढायची, जेणेकरून घट्ट अशी बासुंदी तयार होते. तुम्ही जर करतानाच जास्त घट्ट केली तर फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर अजून जास्त घट्ट होते, त्यामुळे इतकी थिकनेस ठीक आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच नातेवाईकासोबत मित्रमंडळासोबत शेअर करा. आणि परत एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.